नमस्कार, आणि मी तुमची सर्वांची लाडकी वैष्णवी. वैष्णवी काय करते तर वैष्णवी बनवते मस्त अशा आळूच्या पानाच्या वड्या. आणि त्यासाठी काय काय लागतं तर इकडे मी मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर घेतली, खोबरं लसूण घेतलेलं आहे, थोडीशी जिरी आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. बारीक करून बेसन पिठामध्ये छान असं मी मिक्स करत आहे. लागल तर त्याप्रमाणे पाणी वगैरे त्यामध्ये घालत आहे आणि छान असं एकजीव करून मी ते मळून घेतलेलं आहे. आणि मळल्यानंतर त्याला त्यानंतर मी छान अशी आळूची पानं घेतलेली आहे धुवून आणि एकावरती एक पान ठेवून मी जे आपण मिश्रण तयार केलं होतं बेसन पिठाचं ते मी त्यावरती चमच्याने लावून घेत आहे. आणि पूर्ण असं लावून घेतल्यानंतर त्याला रोल करून घेत आहे. रोल केल्यानंतर ते एका साईडला ठेवून देत आहे आणि पुढची तयारी आपण चला बघूया की काय करायचं आहे. तर इकडे मी एक कढाई घेतलेली आहे आणि कढाईमध्ये मी पाणी घेऊ गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणीला उकळी आली की त्यावरती मी चाळण ठेवलेले आहे आणि चाळण थोडीशी गरम झाली की त्यावरती मी आळूचे जे आपण पानाच्या वड्या बनवल्या होत्या त्या आपण आळूचे पानं त्यावरती ठेवून देत आहोत. आणि दहा ते पंधरा मिनिटानंतर ह्या मी क झाकून ठेवलेल्या आहेत आणि दहा ते पंधरा मिनिटानंतर ह्या मी काढूनसुद्धा पाहिलेल्या आहेत.
ते एका
तर आपलं तुम्ही बघू शकता आपल्या वड्या उकडून झालेल्या आहेत आणि इकडे आजी मला छोटे छोटे तुकडे करून देत आहेत वड्यांच्या आणि एकदम अशा पातळ वगैरे त्या वड्याचे एकदम असे पातळ काप क करायचे आहेत, जेणेकरून आपण फ्राय करताना क्रिस्पी होतात. आणि फ्राय करण्यासाठी इकडे कढाईमध्ये मी तेल घातलेलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडंसं तिखट आणि हळद घातलेले आहे.
टाकू का ही वड्या?
आणि त्यानंतर आपल्या जे वड्याचे तुकडे केलेले होते ते टाकलेले आहेत आणि छान असं क्रिस्पी होईपर्यंत परतून घेतलेले आहेत. आणि असे तुम्हाला जर पुढचे नवीन नवीन गावाकडचे व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला सुद्धा आवडतात का आळूच्या पानाच्या वड्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या आळूच्या वड्या आळूच्या पानाच्या वड्या तयार आहेत.